हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे पराठे, ते पण शिल्लक राहिलेल्या भाजीपासून खूप सुंदर असे पराठे. तर बघा, त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे रोजचंच गव्हाचं पीठ, ज्याच्या आपण पोळ्या करतो ते, आणि त्यात 2 वाट्या घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि त्यात अर्धी वाटी टाकून घेणार आहे डाळीचं पीठ. आणि इथे बघा माझ्याकडे आता ही मी कोबीची भाजी बनवलेली होती, ती थोडीशी शिल्लक राहिलेली आहे. आता ही भाजी काय करायचं आहे आपल्याला, मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायची आहे. बघा अगदी बारीक अशी मी त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. थोडंसं पाणी टाकून करून घेतली तरी काही हरकत नाही, खूप पाणी नका टाकू, थोडंसंच पाणी टाकायचं बारीक होण्यापुरतं. आता यात टाकून घ्यायची आपल्याला अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा मी टाकून घेते तिखट. तिखट तुम्ही चवीनुसार कमी अधिक करू शकता. पाव चमचा हिंग, 1 ते 1.5 चमचा पांढरे तीळ, पांढरे तीळ अवश्य टाका, खूप छान लागतात. 1 चमचा आपल्याला घ्यायचा आहे ओवा, ओवा छान हातावर क्रश करून टाकायचा आहे. 1 चमचा टाकायची धने जिऱ्याची पावडर आणि 1 ते 1.5 चमचा टाकून घेते मी मीठ. मीठ तुम्ही चवीनुसार कमी अधिक करू शकता. आणि अर्धा चमचा टाकून घेते साखर. साखर ऑप्शनल आहे पण चव छान बॅलन्स होते. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण जी हे केलेलं आहे ना भाजी बारीक, ती टाकून घ्यायची आहे. सुरुवातीला काय करायचं आहे, त्यातच भिजवायचं आहे आपल्याला. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, कारण कोबीची भाजी आहे आणि कोबी पाणी सोडते, त्यामुळे खूप सैल होण्याची शक्यता असते, त्यामुळे पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला, त्यातच भिजवून घ्यायचं आहे. आणि जर पीठ सैल झालं ना तर मग पराठे चांगले होत लाटले जात नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, पीठ सैल नाही करायचं आहे, थोडंसं आपण पोळीपेक्षा घट्टच ठेवायचं आहे, कारण नंतर ते सैल पडतं म्हणून. आता बघा मला असं वाटतंय की थोडंसं पाणी लागेल, म्हणून मग मी काय केलंय, मिक्सरच्याच भांड्यात थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालायचं आहे आपल्याला, खूप पाणी नाही घालायचं आहे. आता बघा घट्ट असं मी पीठ भिजवलेलं आहे. आपल्याला खूप पाणी अजिबात लागलेलं नाही, फक्त 2 टेबलस्पून पाणी मी इथे वरतून घातलेलं आहे. बाकी पूर्ण पीठ मी कोबीच्या भाजीतच भिजवलेलं आहे. थोडंसं तेल आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घेऊन पीठ छान हे करून घ्यायचं आहे. बघा म्हणजे हाताला चिटकत नाही. आता बघा 10 मिनिटांसाठी पीठ आपल्याला छान मुरू द्यायचं आहे, म्हणजे पराठे अगदी आपले सॉफ्ट बनतील.
पीठ झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिट झालेले आहे, पीठ छान आपलं मुरलं गेलेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, असं थोडं थोडं पीठ घ्यायचं आहे आणि थोडासा तेलाचा हात फक्त घ्यायचा आहे आणि पीठ छान मळून घ्यायचं आहे. आपण जेव्हा असं थोडं थोडं पीठ मळतो ना त्यावेळेस आपले हात पण दुखत नाही आणि पीठ पण छान आपल्याकडनं मळलं जातं. आता आपण याच पिठाच्या पुऱ्या पण बनवणार आहोत आणि पराठे पण बनवणार आहोत. खूप सुंदर. आता पाहिजे त्या आकारात छोटे छोटे आपल्याला असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. बघा, इथे मी लावायला गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे आणि आपण जशी पोळी लाटतो ना तशीच सेम पराठा लाटून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने. खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही, या पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आणि थोडंसं तेल किंवा तूप टाकून दोन्ही बाजूनी पराठे आपल्याला छान भाजून घ्यायचे. बघा खमंग असे मस्त पराठे आपले तयार आहे. बघा या पद्धतीने मी पुऱ्या पण लाटून घेतलेल्या आहे. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही. आणि मुख्य म्हणजे पीठ आपण घट्ट भिजवल्यामुळे काय झालेलं आहे, आपल्याला पीठ लावायची सुद्धा गरज वाटली नाही. पुऱ्या छान तळून घ्यायचे. बघा काय मस्त पुऱ्या सुद्धा आपल्या तयार झालेल्या आहेत. बघा काय सुंदर अशा पुऱ्या आणि पराठे आपले तयार झालेले आहेत. कुणीच म्हणणार नाही की आपण हे शिल्लक राहिलेल्या कोबीच्या भाजीपासून बनवलेले आहेत. आजची माझी ही व्हिडिओ, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.